नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी आहे रक्षाबंधन. या सणाचे महत्त्व, शुभ मुहूर्त, धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच राखी बांधण्याची योग्य वेळ आणि विधी याबद्दल चला संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी रक्षाबंधन म्हणजे काय ते बघूया. रक्षाबंधन हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक सणांपैकी एक आहे. हा सण भाऊ आणि बहीण यांच्यातील प्रेम आणि विश्वासाचं प्रतीक आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर पवित्र धागा म्हणजेच राखी बांधते आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी ही प्रार्थना करते. तर भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. हा सण केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक आणि भावनिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. राखी ही केवळ एक धागा नाही तर ती प्रेम, विश्वास आणि जबाबदारीचं बंधन मानलं जातं. चला आता जाणून घेऊया 2025मधील रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्ताबद्दल. पंचांगानुसार यंदा रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी साजरा होणार आहे. राखी बांधण्यासाठी शुभ वेळ सकाळपासून सुरू होईल, पण सर्वात योग्य वेळ आहे दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत. 8 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजेच दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपासून पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. या दिवशी आयुष्यमान, सौभाग्य आणि स्थिर स्थिर योग असतील, जे राखी बांधण्यासाठी अतिशय शुभ मानले जात आहे. 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत भद्रा काळ असणार आहे आणि हिंदू धर्मग्रंथानुसार या भद्रा काळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे हा काळ टाळावा. सहसा दुपारच्या वेळेला राखी बांधणं उत्तम मानलं जातं, पण भद्राकाळ टाळणं गरजेचं आहे. म्हणूनच 9 ऑगस्ट रोजी सकाळी भद्राकाळ संपल्यानंतर विशेषतः दुपारच्या वेळी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त उत्तम आहे. आता रक्षाबंधन साजरा करण्याची पद्धत खूप सुंदर आणि पवित्र आहे. चला तर मग जाणून घेऊया आणि राखी बांधण्याचा विधी बघूया. तर सर्वात आधी एक थाळी सजवावी, ज्यामध्ये राखी, तांदूळ, मिठाई आणि एक छोटा दिवा सोबतच लाल रंगाची फुलं ठेवावी. बहिणीने भावाच्या कपाळावर टिळक लावावा आणि त्यासाठी प्रार्थना करावी आणि आरती करावी. त्यानंतर बहिणीने भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधावी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद मागावे. त्यानंतर भाऊ बहिणीने भेटवस्तू एकमेकांना द्याव्यात आणि आयुष्यभर रक्षण करण्याचं भावानं बहिणीला वचन द्यावं. ही विधी भावनिक आणि आध्यात्मिक बंधनाला अधिक मजबूत करते असं सांगितलं जातं. आता रक्षाबंधनानंतर एक प्रश्न नेहमी विचारला जातो की राखी मनगटावर किती दिवस ठेवावी? धार्मिक दृष्टिकोनातून याबाबत काही नियम आणि श्रद्धा आहेत. तर धार्मिकदृष्ट्या राखी काढण्यासाठी कोणता खास दिवस किंवा वेळ निश्चित नाही, पण भाऊ त्याच्या श्रद्धेनुसार आणि आवडीनुसार राखी ठेवू शकतो. राखी ही श्रावण पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंत म्हणजे साधारणतः 15 दिवस ठेवता येऊ शकते. काही जण 3, 7 किंवा 11 दिवस राखी ठेवतात, तर काही जण जन्माष्टमी किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी राखी काढतात. काहींच्या मनगटावर तर वर्षभरही राखी टिकून असते असं म्हणतात. राखी किमान 24 तास मनगटावर ठेवावी आणि पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी तरी काढावी. राखी काढल्यानंतर ती पाण्यात विसर्जित करावी किंवा पवित्र ठिकाणी ठेवावी, जेणेकरून तिचा अनादर होणार नाही. आता जाणून घेऊया वैज्ञानिक दृष्टिकोनातून राखी किती दिवस ठेवावी. तर राखी सामान्यतः कापूस किंवा रेशमी धाग्यापासून बनलेली असते. ती पाणी किंवा धूळ यांच्या संपर्कात आल्यास घाण होऊ शकते, ज्यामुळे बॅक्टेरियाचा धोका वाढतो. त्यामुळे राखी स्वच्छ असेल तरच जास्त काळ ठेवावी. वैज्ञानिकदृष्ट्या राखी जास्त काळ बांधल्यानं मनगटाच्या नसांवर दबाव येऊ शकतो, ज्यामुळे रक्ताभिसरणावर परिणाम होऊ शकतो. क्वचितच प्रसंगी रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोकाही असतो. म्हणूनच राखी जास्तीत जास्त काही दिवस ठेवावी आणि ती खराब झाल्यास ताबडतोब काढावी असा सल्ला दिला जातो. आता रक्षाबंधन खास का आहे? तर रक्षाबंधन हा सण फक्त धागा बांधण्यापुरताच मर्यादित नाही, तर हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि जबाबदारीचं प्रतीक आहे. आजच्या काळात रक्षाबंधन केवळ सख्ख्या भावंडांपुरताच मर्यादित नसून चुलत, मावस भाऊ तसेच जवळचे मित्रमैत्रिणीही राखी बांधून हे बंधन साजरं करतात. या सणामुळे कुटुंब एकत्र येतं, प्रेम वाढतं आणि एकमेकांप्रती असलेली बांधिलकी दृढ होते. आता रक्षाबंधन साजरा करताना कोणत्या गोष्टी टाळाव्या? तर भद्रा काळात राखी बांधू नये. व्रतराजासारख्या हिंदू धर्मग्रंथानुसार भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. राखी काढल्यानंतर ती फेकून देऊ नये. ती पाण्यात विसर्जित करावी किंवा पवित्र ठिकाणी ठेवावी. राखी जास्त जास्त काळ ठेवताना स्वच्छतेची काळजी घ्यावी, जेणेकरून त्वचेची समस्या उद्भवणार नाही. तर मित्रांनो, रक्षाबंधन हा सण आपल्याला प्रेम, विश्वास आणि एकतेची शिकवण देतो. यावर्षी 9 ऑगस्ट रोजी हा सण आपल्या भावंडांसोबत उत्साहाने साजरा करा.
शुभ मुहूर्ताचं पालन करा आणि आपल्या नात्यांना आणखी मजबूत करा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.